नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये शिक्षक पात्रता परीक्षा म्हणजेच TET साठी महत्त्वाचे असणारे 20 प्रश्न या व्हिडिओमध्ये पाहत आहोत. हे जे प्रश्न आहेत आपल्याला 2013 ते 2021 पर्यंत विचारण्यात आलेल्या महा TET जेवढ्या काही परीक्षा झाल्या त्यामध्ये प्रश्न विचारण्यात आले होते, तेच प्रश्न आपण रिव्हिजन म्हणून या व्हिडिओमध्ये घेत आहोत. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये मुख्यतः आपण बालमानसशास्त्र व अध्यापनशास्त्र या विषयावरती प्रश्न घेतलेले आहेत. त्यामुळे आपल्याला या व्हिडिओची जर PDF download करायची असेल तर marathi naukri या नावानं आपलं टेलिग्राम चॅनल आहे, सोबतच आपलं व्हॉट्सअप चॅनल देखील आहे. त्या दोघांच्याही लिंक्स तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जातील. त्या ठिकाणी जाऊन आपण त्यांना जॉईन करा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर लगेच आपल्या marathi naukri यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, आपला प्रश्न पहिला आहे, मानवी वर्तनाचे शास्त्र अशी व्याख्या खालीलपैकी कोणी केली होती? मित्रांनो, प्रत्येक प्रश्नाचं उत्तर 3 ते 5 सेकंदामध्ये आपण कमेंट करून देण्याचा प्रयत्न करा. तर पहा, व्याख्या काय आहे? मानवी वर्तनाचे शास्त्र अशी व्याख्या खालीलपैकी कोणत्या व्यक्तीने केली होती? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1. तर वॉटसन जे आहेत, तर वॉटसन यांनी मानवी वर्तनाचं शास्त्र अशी व्याख्या केलेली होती. यामध्ये अजून आपण काही थोडेसे पॉईंट्स पाहणार आहोत. यामध्ये मॅकडुगल आहेत, मनाचा अभ्यास करणारे शास्त्र म्हणजे मानसशास्त्र, ही जी व्याख्या आहे ही मॅकडुगलची आहे. वॉटसनची कोणती आहे? तर मानवी वर्तनाचे शास्त्र म्हणजे मानसशास्त्र ही त्यांनी केलेली व्याख्या आहे. आपल्याला अशा पद्धतीच्या व्याख्या आतापर्यंत खूप वेळा विचारण्यात आलेल्या आहेत. पर्याय क्रमांक 1 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 2 आहे, एखाद्या मोठ्या समूहाचे वर्तन काही प्रसंगात कसे घडेल याच्या अंदाजासाठी डॅश पद्धती अत्यंत उपयुक्त असते. मित्रांनो, हा देखील प्रश्न थोडासा इम्पॉर्टंट आहे. काय विचारले? एखाद्या मोठ्या समूहाचं वर्तन काही प्रसंगात म्हणजे काही वेळामध्ये कसं घडेल याचा जो अंदाज असतो, तर त्या अंदाजासाठी कोणती पद्धती अत्यंत महत्त्वाची असते? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2. तर सर्वेक्षण ही जी पद्धती आहे, सर्वे आपण म्हणूया त्याला, सर्वेक्षण पद्धती ही खूप महत्त्वाची असते, जेणेकरून आपल्याला मोठ्या समूहाचं वर्तन जे आहे कशा पद्धतीने होऊ शकतं हे कळून येईल. यामध्ये सर्वेक्षण म्हणजे काय? तर एखाद्या मोठ्या समूहाचे वर्तन काही प्रसंगात कसे घडेल याच्या अंदाजासाठी सर्वेक्षण ही पद्धती अत्यंत उपयुक्त म्हटली जाते. यानंतर दुसरी एक पद्धत आहे पहा, जीवन वृत्तांत पद्धत. तर यामध्ये काही व्यक्तींच्या वर्तनाचा सखोल म्हणजे डीपमध्ये अभ्यास करण्यासाठी किंवा एखाद्या व्यक्ती समूहाचा सूक्ष्मपणे म्हणजे बारकाईने अभ्यास करण्यासाठी वापरली जाणारी जी पद्धत आहे ती असते पहा जीवन वृत्तांत पद्धत. आणि सर्वेक्षण पद्धत ही वेगळी आहे. पर्याय क्रमांक 2 आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 3 आहे, कातड्याच्या निर्जीव पट्ट्याला अंधारात साप समजून आपण घाबरतो हे डॅशचे उदाहरण आहे. या ठिकाणी आपल्याला एक उदाहरण दिलेलं आहे, ते उदाहरण कशाचं आहे? कारण यामध्ये काय आहे, कातड्याच्या निर्जीव पट्ट्याला अंधारामध्ये आपण साप समजतो आणि घाबरतो, हे उदाहरण कशाचं आहे? यामध्ये काही ठिकाणी आपल्याला लक्षात ठेवायचं, या प्रश्नाचे 2 उत्तरं देण्यात आले होते. तर काही पुस्तकामध्ये चित्तभ्रम दिलेला आहे आणि काही पुस्तकामध्ये इंद्रिय भ्रम दिलेला आहे. पण याचं जे खरं उत्तर आहे ना, तर खरं उत्तर आहे तो एक इंद्रियांचा भ्रम आहे, म्हणजेच इंद्रिय भ्रम आहे. पर्याय क्रमांक 3 आपलं उत्तर होईल. यामध्ये लक्षात ठेवायचं इंद्रिय भ्रम आणि चित्तभ्रम.
इंद्रिय भ्रम म्हणजे काय, तर उद्दीपक अस्पष्ट असला किंवा पार्श्वभूमी बदललेली तर ज्ञानेंद्रियांकडून चुकीचा अर्थ लावला जातो. म्हणजे या ठिकाणी काय आहे की एखादा कातड्याचा निर्जीव पट्टा आहे, पण इंद्रिय भ्रम म्हणजे काय, तर आपण त्याला एखाद्या चुकीच्या अर्थाने घेतो ती असतो पहा, पण तो निघतो काय साप म्हणून आपण त्याला संबत असतो. त्यानंतर चित्तभ्रम म्हणजे काय, तर उद्दीपक समोर नसताना आपणास भास होतात आणि उद्दीपक नसल्याने संवेदना निर्माण होत नाही, त्याला म्हणतात चित्तभ्रम. या ठिकाणी उत्तर काय आहे आपलं, इंद्रिय भ्रम. प्रश्न क्रमांक चौथा आहे, सामाजिक निरीक्षणात्मक अध्ययन उपपत्ती डॅश यांनी मांडलेली आहे. खालीलपैकी असा कोणता मानसशास्त्र आहे की त्यांनी सामाजिक निरीक्षणात्मक अध्ययन पद्धती उपपद्धती मांडली आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे पहा ऑप्शन क्रमांक 4, तर अल्बर्ट बांदुरा यांनी सामाजिक निरीक्षणात्मक अध्ययन उपपत्ती मांडलेली आहे. पर्याय क्रमांक 4 आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 5 आहे, साधक अभिसंधान पद्धतीचा उद्गाता म्हणून खालीलपैकी कोणाची ओळख आहे? या ठिकाणी एक मानसशास्त्रज्ञ आहे की ज्यांची साधक अभिसंधान उपपत्ती पद्धतीचा उद्गाता म्हणून ओळख आहे, तर ते खालीलपैकी कोण आहेत? प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, BF Skinner हे जे आहेत यांना साधक अभिसंधान पद्धतीचा उद्गाता म्हणून ओळखलं जातं. पर्याय क्रमांक 2 आपलं उत्तर होईल. पहा प्रश्न क्रमांक 6 आहे, कवी, लेखक, कलाकार, चित्रपट यातील कल्पना डॅश प्रकारच्या असतात. या ठिकाणी प्रश्न थोडासा समजावून घ्या, प्रश्न इम्पॉर्टंट आहे. प्रश्नामध्ये 4-5 गोष्टी एकत्र दिलेल्या आहेत, पण त्या गोष्टी कशा कशा विचारल्यात की कवी झालं, लेखक झालं, कलाकार झालं आणि चित्रपट झालं, यातील असणाऱ्या ज्या काही कल्पना आहेत, कल्पना म्हणजे त्यातील असणारे जे काही आयडियाज आहेत त्या कोणत्या प्रकारच्या असतात? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, तर सृजनात्मक असणाऱ्या त्या प्रकारच्या पद्धती किंवा एक प्रकारे त्या कल्पना असतात. यामध्ये पहा सृजनात्मक आणि सर्जनात्मक, यामध्ये कवी, कथाकार, कलाकार, चित्रकार, नाटककार, शिल्पकार असतात. आपली कथा सादर करताना अन्य अनुभव अशा कल्पना साज चढवतात. यामध्ये उदाहरण घ्यायचं झालं नाटककार आहे आणि चित्रकार आहे, यांच्या ज्या कल्पना असतात तर त्या सृजनात्मक किंवा सर्जनात्मक असतात. पर्याय क्रमांक 2 आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 7 आहे, खालीलपैकी कोणती मुले विशेष गरजा असणारी नाहीत ते सांगा. विशेष गरजा असणारी नाहीत असा शब्द आहे, नाही या शब्दावरती आपलं पूर्ण वाक्य किंवा पूर्ण प्रश्न बदलतो. यामध्ये विशेष गरजा नसणारी किंवा असणारी नाहीत म्हणजेच काय नसणारी, सरळ सरळ आपल्याला विचारलेलं आहे. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर काय असणार आहे, अध्ययन क्षमता असलेली हे आपलं योग्य उत्तर असणार आहे. ऑप्शन क्रमांक 4 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होणार आहे. पहा अध्ययन क्षमता असलेली हे आपलं उत्तर असेल. यामध्ये विशेष गरजा असणारी मुले कोणकोणती आहेत? विकलांगता म्हणजे जन्माच्या वेळी अथवा नंतर झालेल्या अपघातामुळे झालेली कायमची किंवा तात्पुरती शारीरिक मानसिक कमतरता ती असते. पहा काय असते ती विकलांगता, म्हणजेच पर्याय क्रमांक 4 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल.
प्रश्न क्रमांक 8वा आहे, बुद्धिमत्ता म्हणजे बदलत्या परिस्थितीत नव्या गरजा भागविण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारे विचार करण्याची शक्ती असे डॅश यांनी म्हटले आहे. या ठिकाणी आपल्याला बुद्धिमत्तेची एक व्याख्या विचारलेली आहे, पण ती व्याख्या कोणाची आहे असा आपल्याला प्रश्न विचारलेला आहे. व्याख्या परत एक वेळा पहा. बुद्धिमत्ता म्हणजे बदलत्या परिस्थितीमध्ये नव्या गरजा भागवण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारे विचार करण्याची जी शक्ती आहे म्हणजे त्याला बुद्धिमत्ता म्हणतात. हे व्यक्तिमत्व किंवा ही व्याख्या कोणाची आहे? तर ही व्याख्या आहे ऑप्शन क्रमांक 1, तर विल्यम स्टर्न हे जे मानसशास्त्रज्ञ आहेत यांची व्याख्या आहे. परत एक वेळा व्याख्या पहा मित्रांनो, मी तुम्हाला मुद्दाम सांगतोय कारण हे प्रश्न जे आहेत हे वाचून वाचूनच आपल्याला पाठ होऊन जातात. बुद्धिमत्ता विल्यम स्टर्नच्या मते काय आहे? बुद्धिमत्ता म्हणजे बदलत्या परिस्थितीमध्ये नव्या गरजा भागवण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारे विचार करण्याची शक्ती, ती म्हणजे बुद्धिमत्ता. यानंतर एक आहेत पहा गेट्स नावाचे, तर गेट्स मानसशास्त्र यांनी काय मांडलं आहे? बुद्धिमत्ता म्हणजे अध्ययन क्षमतांचे संयुक्त संघटन. यानंतर आहेत पहा विल्यम जेम्स, तर विल्यम जेम्स यांची व्याख्या काय आहे? सापेक्ष दृष्टीने नव्या परिस्थितीशी यशस्वीरित्या समायोजन करण्याची क्षमता म्हणजे तिला बुद्धी म्हणतात. म्हणजे आपण एका प्रश्नामध्ये जवळपास 3 मानसशास्त्रज्ञांचे अजून काही व्याख्या सुद्धा पाहिले आहेत, पण उत्तर काय असणार आहे आपलं? पर्याय क्रमांक 1. मित्रांनो, तुमच्यासाठी एक महत्त्वाची सूचना आहे. महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा प्रश्नपत्रिका संच जो की स्मार्ट स्टडी पब्लिकेशन यांनी प्रकाशित केलेला आहे आणि लेखक आहेत राऊतवार सर. या पुस्तकाचे खास वैशिष्ट्य काय आहे तर 2013 ते 2021 या 8 वर्षामध्ये जेवढ्या काही TETच्या परीक्षा झालेल्या आहेत आणि त्यांच्या सर्व म्हणजे एकूण 15 प्रश्नपत्रिका आणि 2500 पेक्षा जास्त प्रश्नांचा समावेश या पुस्तकामध्ये करण्यात आलेला आहे. हा पुस्तक आपल्याला पेपर 1 आणि पेपर 2 साठी वर्गीकृत करण्यात आलेला आहे आणि खूप महत्त्वाचं असणारं पुस्तक आहे. या पुस्तकाची खास वैशिष्ट्य म्हणजे अंकगणित आणि बुद्धिमत्ता जे आहे हे हस्तलिखित स्वरूपामध्ये स्पष्टीकरणासह या पुस्तकात घेण्यात आलेलं आहे. 2025 साठी हे पुस्तक खूप महत्त्वाचं ठरू शकतं. हे जर पुस्तक विकत घ्यायचं असेल तर त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. प्रश्न क्रमांक 9 आहे, शैक्षणिक बुद्धिमत्तेला भावनिक बुद्धिमत्तेचे सहाय्य असले पाहिजे असा विचार खालीलपैकी कोणत्या मानसशास्त्रज्ञाने मांडला होता? या ठिकाणी त्यांनी एक विचार सांगितलेला आहे. विचार काय आहे परत एक वेळा समजावून घ्या. शैक्षणिक बुद्धिमत्तेला भावनिक बुद्धिमत्तेचं सहाय्य म्हणजे काय तर जोड किंवा मदत असली पाहिजे असा विचार कोणी मांडलेला आहे? या प्रश्नाचं उत्तर असेल ऑप्शन क्रमांक 4, तर डॅनियल गोलमन हे जे आहेत यांनी मांडलेला विचार आहे. शैक्षणिक बुद्धिमत्तेला भावनिक बुद्धिमत्तेचं सहाय्य असलं पाहिजे. पर्याय क्रमांक 4 आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 10 आहे, इसवी सन 1921 साली दक्षिणामूर्ती येथे बालमंदिर नावाची शिशुशाळा खालीलपैकी कोणी सुरू केली? मित्रांनो, हा जो प्रश्न आहे हा परिसर अभ्यास या घटकावरचा प्रश्न आहे. प्रिंट मिस्टेक होऊन हा प्रश्न या ठिकाणी आलेला आहे. तरी असो, आपण या प्रश्नाचं उत्तर देखील पाहूया.
कधी? 1921 साली. 1921 साली दक्षिणामूर्ती येथे बालमंदिर नावाची एक शिशुशाळा जी होती ती कोणी सुरू केली होती? तर ही सुरू केलेली आहे ऑप्शन क्रमांक 3 तर गिजूभाई बधेका यांनी. यामध्ये अनुताई वाघ जे आहेत यांचं लक्षात ठेवा कोसबाड प्रकल्प आहे आणि रमाबाई रानडे यांचं सेवा सदन आहे आणि सावित्रीबाई फुले यांचं जीवनचरित्र जे आहे यावरती आपण डीपमध्ये एक व्हिडिओ घेतलेला आहे, तो व्हिडिओसुद्धा आपण पाहून घ्यायचा आहे, त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. प्रश्न क्रमांक 11 आहे, साध्य घटनेस प्रवृत्त करणाऱ्या, विशिष्ट दिशेने वाटचाल करावयास लावणाऱ्या, वर्तनासाठी उत्साह टिकून धरणाऱ्या शक्तींचे मिश्रण म्हणजे डॅश होय. या ठिकाणी सरळ सरळ आपल्याला परत एक व्याख्या विचारलेली आहे. व्याख्या काय आहे समजावून घ्या. सर्वात पहिल्यांदा काय आहे, साध्य घटनेस प्रवृत्त करणाऱ्या. दुसरा पॉईंट काय आहे, विशिष्ट दिशेने वाटचाल करावयाला लावणाऱ्या आणि वर्तनासाठी उत्साह टिकून धरणारी जी शक्तींचं मिश्रण आहे त्याला काय म्हणतात? तर सर्वात सोपं आहे की त्याला प्रेरणा, एक प्रकारे त्याला मोटिवेशन असं म्हणतो. पर्याय क्रमांक 3 आपलं उत्तर आहे. धारणा याची व्याख्या पहा. ज्ञानेंद्रियांमार्फत ग्रहण केलेला अनुभव जपून ठेवणे म्हणजे धारणा होय. यानंतर दुसरा घटक आहे प्रेरणा. तर प्रेरणा म्हणजे काय, तर वर्तनाला दिशा देणे म्हणजे प्रेरणा होय. आणि तिसरा जो आहे घटक तो आहे बुद्धिमत्ता. बुद्धिमत्ता म्हणजे काय, तर बदलत्या परिस्थितीत नव्या गरजा भागवण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारे विचार करण्याची क्षमता म्हणजे बुद्धिमत्ता होय. ही व्याख्या कोणाची आहे? बुद्धिमत्तेची व्याख्या आपण मागच्या प्रश्नामध्ये सुद्धा पाहिला आहे. पर्याय क्रमांक 3 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 12 आहे, आकलन, शोध, दशा, टीका हे बुद्धीचे 4 पैलू आहेत असे खालीलपैकी कोणी म्हटले आहे? मित्रांनो प्रश्न थोडासा इम्पॉर्टंट आहे. यामध्ये बुद्धीचे आपल्याला 4 पैलू दिलेले आहेत. आकलन आहे, शोध आहे, दशा आहे, टीका आहे. तर हे बुद्धींचे 4 पैलू कोणी म्हटलेले आहे? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, तर अल्फ्रेड बिने हा जो मानसशास्त्रज्ञ आहे यांनी बुद्धीचे 4 पैलू सांगितलेले आहेत, ज्यामध्ये आकलन आहे, शोध आहे, दशा आहे आणि टीका आहे. पर्याय क्रमांक 2 आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 13 आहे, अध्यापनाच्या प्रतिमानाचे जनक म्हणून खालीलपैकी कोणाला ओळखलं जातं? मित्रांनो हा देखील प्रश्न खूप महत्त्वाचा आहे. बालमानसशास्त्र या घटकावरती अशा पद्धतीचे प्रश्न आपल्याला खूप वेळा विचारण्यात आलेले आहेत. अध्यापनाच्या प्रतिमानाचे जनक म्हणून कोणाची ओळख आहे? तर ही जी ओळख आहे हे मार्शा विल आणि ब्रूस जॉईस यांची ओळख आहे. लक्षात ठेवा. पर्याय क्रमांक 3 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होणार आहे. मार्शा विल आणि ब्रूस जॉईस, ऑप्शन क्रमांक 3 योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 14 आहे, यशस्वी अध्यापन म्हणजे काय? सरळ सरळ आणि सर्वात सोपा प्रश्न विचारला, यशस्वी अध्यापन म्हणजे काय? या ठिकाणी काही लोकांची भावना असते किंवा काही लोकांचं म्हणणं असतं 100% निकाल, पण लक्षात ठेवायचं आहे हा प्रश्न आपल्याला 2014-15 मध्ये विचारण्यात आला होता. तर यशस्वी अध्यापन म्हणजे काय, तर परिणामकारक अध्ययन तेव्हाच होऊ शकतं यशस्वी अध्यापन. पर्याय क्रमांक 3 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. काही विद्यार्थी लक्षात ठेवा, यशस्वी अध्यापन म्हणजे 100% निकाल होत नाही.
किंवा सर्व विद्यार्थ्यांनी प्रावीण्यासह पास किंवा उत्तीर्ण होणे हे देखील होत नाही, किंवा विद्यार्थ्यांचं यश हे देखील होत नाही. मग यशस्वी अध्यापन कधी असतं? तर परिणामकारक अध्ययन करणं म्हणजे असतं ते यशस्वीपणे अध्यापन. पर्याय क्रमांक 3 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 15 आहे, बाह्य उद्दीपकासंबंधी मज्जातंतूमार्फत मेंदूकडे पोहोचवल्या जाणाऱ्या प्राथमिक स्वरूपाच्या मानसिक क्रियेला काय म्हणतात? या ठिकाणी थोडंसं ह्युमन नेचरवरती प्रश्न विचारलेला आहे. बाह्य उद्दीपका संबंधी मज्जातंतूमार्फत मेंदूकडे पोहोचवली जाणाऱ्या प्राथमिक स्वरूपाच्या मानसिक क्रिया ज्या असतात त्यांना काय म्हणतात? तर सर्वात सोपं आहे की त्यांना संवेदना असं म्हटलं जातं. पर्याय क्रमांक 1 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 16 आहे, कोणतीही गोष्ट जाणून घेण्यासाठी मनाने केलेली धडपड म्हणजे डॅश काय? लक्षात ठेवा, प्रश्न सरळ सोपा प्रश्न आहे. कोणतीही गोष्ट जर जाणून घेण्यासाठी मनाने केलेली जी धडपड असते, स्वतःहून, मनाने म्हणजे काय तर स्वतःहून केलेली धडपड, तिला काय म्हटलं जातं? तर सर्वात सोपा प्रश्न आहे की त्याला अवधान असं म्हणतात. पर्याय क्रमांक 3 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यामध्ये काही आपण पॉईंट्स सुद्धा पाहणार आहोत, ते डिस्कस केलेले पॉईंट्स आपल्याला परीक्षेमध्ये विचारण्यात आले होते. अवधान म्हणजे काय? तर कोणतीही गोष्ट जाणून घेण्यासाठी मनाने केलेली धडपड म्हणजेच अवधान होय. या ठिकाणी दुसरा एक घटक आहे तो आहे विस्मरण. विस्मरण म्हणजे काय? तर ग्रहण केलेल्या अनुभवाचे स्मरण न होणे म्हणजे विस्मरण. यानंतर तिसरा जो घटक आहे तो आहे स्मरण. तर स्मरण म्हणजे काय? गतानुभवाचे पुनर्जीवन होणे म्हणजे स्मरण. आणि कल्पना म्हणजे काय? तर वास्तवातील प्रतिमांची जुळवाजुळव करून एक नवीन रचना तयार करणे म्हणजे त्याला कल्पना म्हणतो. कल्पना म्हणजे सरळ सरळ आपण एखादी आयडिया म्हणतो. ऑप्शन क्रमांक 3 आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 17 आहे, विकास अवस्थेतील वयोगट 6 ते 12 वर्ष या कालावधीला काय म्हणतात? ज्यांचं वय 6 ते 12 वर्ष आहे या कालावधीमध्ये येणारे जेवढे काही लेकरं आहेत, जेवढे काही मुलं आहेत त्यांना काय म्हटलं जातं? 6 ते 12 वर्षाचा वयोगट, तर लक्षात ठेवायचे त्याला म्हटलं जातं किशोरावस्था. पर्याय क्रमांक 2 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होणार आहे. यामध्ये अवस्था कशा कशा आहेत ते लक्षात ठेवा. शैशवावस्था म्हणजे काय? तर 1 महिना ते 2 वर्ष. बाल्यावस्था म्हणजे काय? 2 वर्ष ते 6 वर्ष. किशोरावस्था म्हणजे काय? 6 वर्ष ते 12 वर्ष. आणि पौगंडावस्था म्हणजे काय? 12 ते 14 वर्ष. लक्षात ठेवा. त्यानंतर युवावस्था वगैरे असतात, पण ह्या आपल्याला पेपर 1 मध्ये विचारण्यात आलेल्या आहेत, त्यामुळे हे महत्त्वाचे आहेत. पर्याय क्रमांक 2 आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 18 आहे, अध्यापनशास्त्र म्हणजे काय? सर्वात सोपी परत एक वेळा व्याख्या विचारलेली आहे. ज्यावेळी बालमानसशास्त्र आणि अध्यापनशास्त्र सुरू होतं तर अशाच प्रश्नांचा उल्लेख स्टार्टिंगला केला जातो. अध्यापनशास्त्र म्हणजे काय? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक 4, तर वरील सर्व. वरील सर्व म्हणजे काय? पद्धती व प्रतिमान, अध्यापन सूत्रे, तत्वे व नियम या सर्वांना मिळून अध्यापनशास्त्र असं म्हणतात. पर्याय क्रमांक 4 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल.
प्रश्न क्रमांक 19 आहे, अध्ययनात क्रियाशीलता कोणत्या स्वरूपाची असते? पहा, अध्ययनामध्ये क्रियाशीलता जी आहे ती कोणत्या स्वरूपाची असते असा आपल्याला प्रश्न आहे. यामध्ये सुद्धा हा प्रश्न 2 वेळा विचारण्यात आलेला होता. अध्ययन क्रियाशीलता म्हणजे कोणत्या स्वरूपाची असते, तर फक्त ती असते बौद्धिक. पर्याय क्रमांक 2 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होणार आहे. प्रश्न क्रमांक 20 आहे, व्यक्ती व तिच्या भोवतालचे वातावरण यांच्यातील आंतरक्रियातून प्राप्त झालेल्या मर्मदृष्टीद्वारे समस्या सोडवल्या जातात असे डॅश यांचे मत आहे. या ठिकाणी कोणी अशा मानसशास्त्रज्ञांनी एक मत मांडलेलं आहे, तर ते आहेत पहा कोहलर यांनी ते मत मांडलेलं आहे. त्यांचं मत लक्षात ठेवा परत एक वेळा, व्यक्ती आणि तिच्या सभोवतालचं जे वातावरण आहे यांच्यातील आंतरक्रियातून प्राप्त झालेल्या मर्मदृष्टीद्वारे समस्या सोडवल्या जातात असा विचार किंवा असं मत हे कोहलर यांचं होतं. पर्याय क्रमांक 3 आपलं उत्तर होईल. तर मित्रांनो, हे होते महत्त्वाचे 20 बालमानसशास्त्र आणि अध्यापनशास्त्र पेपर 1 आणि पेपर 2 साठी विचारण्यात आलेले प्रश्न. या 20 पैकी किती प्रश्नाची उत्तरं देता आली हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, मित्रांमध्ये व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या marathi naukri यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. अशाच पद्धतीचे डेली व्हिडिओज मी तुम्हाला घेऊन येईन. त्यासाठी आपण जे समोरील आपल्याला बेल आयकन दिसतं त्याला सुद्धा प्रेस करून ठेवा, म्हणजे आपल्याला प्रत्येक व्हिडिओची नोटिफिकेशन येत राहील. आणि या व्हिडिओची जर PDF download करायची असेल तर टेलिग्राम चॅनल आहे आपलं marathi naukri या नावानं, त्याची देखील लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. आपण भेटूया पुढच्या एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.